छत्रपती शिवराय वंदन करून आपल्या वडी काळातल्या जमलेल्या सगळ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बसून बोलू ना, मला का उभा राहता आहे ना. एक जणाने माझ्या पायाचा कार्यक्रमच केलाय हो ना, त्यामुळे मला उठता येईना आणि चालता येईना. तिने टाकलेली होती का काय त्याच्या निबार चप्पल होती पायात, त्याच्या पायात निबार चप्पल होती आणि त्याने टाकलेलं असलं कसं चलत होती तसं माझ्याकडे आलं. ते फोटो काढण्यात नादार त्याने असा दणका आणला की मला नका अर्ध उडालंच डायरेक्ट, अर्धच उडालं, पण तेवढं मला सहन नाही. त्याला लय रेटलं मी, पण ते लय टप्पू होतं, मला सरकलच नाही पुढं. ते त्याने कार्यक्रमच केला माझ्या पायात. आता ताईनं सांगितल्याप्रमाणे आता आरक्षण कधीतरी मिळवणार आहेत आपण असं नाही म्हणायचं. आता आरक्षण आलं आपल्या पदरात, आता आरक्षण राहिलंय कुठं? साष्ट पिंपळगाव, भांबेरी ते वडीकाळ्या, आता अंतरवाली. ही संघर्ष अडीच वर्षात तीन वर्षापासून सुरू आहे आणि अंतिम टप्पा हे अंतरवालीत गाठलाय. आरक्षण मिळवायचं राहिलं कोणचं? आता आरक्षण मिळालं, आपण आरक्षणात गेलो सुद्धा. आता थोडी कसर राहिली फक्त. तुमच्या डोळ्यासमोर हा विषय, इथं काय मागं पुढं नाही. चोपन्न लाख मराठ्यांना आत्ता पोत आरक्षण मिळालं महाराष्ट्रात. लोकांमध्ये पहिला गैरसमज होता, एवढ्याल्या मोठाले आंदोलन झाले तेव्हा काय मिळालं नाही, आता काय मिळालं, ही गैरसमज होता. तो गैरसमज आपल्या गोदापट्ट्यानं सुरुवातीला मोडून काढला आणि आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा एक झाला. तुम्ही डोळ्यांना बघितलं. आपल्याला ज्यावेळेस वाट वाटायचं आपण या जातीत जन्मून चूक केली काय, आता असं वाटायला लागलंय मीच नशिबाने या जातीत जन्मलो, माझी जात सगळी एकत्र आली. आंतरवालीच्या बांधा बांधावर उभा राहायला जागा नव्हती, वीस किलोमीटरवर लोकांना उभा राहायला जागा नव्हती, इतक्या ताकदीनं मराठी एकाच हाकेवर आले. ही साधी सोपी गोष्ट नाही. चोपन्न लाख लोकांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालं.
आणि नोंदीनुसार आरक्षण द्यायचं ठरलेलं आहे. एका नोंदीवर त्याच्या सगळ्या परिवाराला द्यायचं. ज्या सालापासून नोंद मिळाली त्या सालापासून आतापर्यंत जितके कुटुंबात लोक येते तितक्याला द्यायचं. मी आत्ता तीर्थपूर येऊन आलोय कार्यक्रम करून, तिथे एक माणूस मला आत्ता भेटला. त्याने सांगितलं माझ्या नोंदीवर एकशे बावीस जणांना लाभ मिळाला एका नोंदीवर. काल एक हिंगोलीची माता माऊली आली, तिने सांगितलं माझ्या एका नोंदीवरती एकशे अडोतीस लोकांना लाभ मिळाला एका नोंदीवर. जालन्याच्या कलेक्टरांनी स्वतः सांगितलं मी एका नोंदीवरती जालना जिल्ह्यात सत्तर जणांना लाभ दिला. आपण चारच धरू, एका नोंदीवर चार, तरी आजच दोन कोटी मराठा आरक्षणात गेलेत आजच. याच्यापेक्षा काय लढाई जिंकायची? फक्त मुद्दा गुंतलाय आता सरसकटमध्ये. त्यांनी आपल्याकडून काही शब्द लिहून घेतले होते चार, त्या शब्दातले दोन शब्द त्यांनी आरक्षणात घातले पण दोन राहिले. मग कोणी रे दोन शब्द घालायचे राहिले, त्यातला एकावर आपण जास्त ठाम येत आता. सगळे सोयऱ्याला आरक्षण द्यायचं आणि ते आरक्षण देण्यासाठी आता हालचाली सुरू आहे. या आठवड्यात एका आठवड्यात तीन कॅबिनेट झाले. आपण लय दिवस आंदोलन चालवले, कधीच नाही झाले. महाराष्ट्रातल्या इतिहासात पहिली घटना आहे, आठ दिवसात तीन कॅबिनेट झाल्या. परवा झाली, त्याच्या अगोदर झाली, काल एक झाली, एखाद दिवशी उद्या सुद्धा व्हायचे चान्स. असं कधीच घडलं नाही, इतके कामाला लागले एका शब्दासाठी. कारण बाकीच्यांना सुद्धा सगळ्या सोयऱ्याला रक्ताच्या दिलं जातं, मग आम्हाला का नाही, ही आपण लावून धरलं. आता ते तर अशी गफलत झाली. दोन तीन मंत्री आले परवा दिवशी, चार पाच दिवस झाले असतील, त्या जास्त दिवस नाही झाले. ते म्हणते तर मी त्यांना विचारलं त्या नोंदीवर तुम्ही सगळ्या सोयऱ्याला कसं काय देत नाहीत? ते म्हणते दिली, सगळ्या सोयऱ्याला देतो आम्ही लाभ. म्हणलं एखादं उदाहरण द्या बरं मला की तुम्ही ही नोंदी आणि यांच्या सगळ्या सोयऱ्याला दिली. त्यांनी लगेच सांगायला चालू केलं मला. ते म्हणला ही याची नोंद आणि याचे हे सगळे सोयरे, त्याचा चुलता, त्याचे पुतणे त्यांना दिले. हे म्हणलं तुमच्या चुलते पुतणे कवापासून सोयरे व्हायला लागले? तिथं भावकी झाली ना. ज्याची नोंद सापडली त्याच्या पुतण्याला आणि चुलत्याला दिले, आणि ते सोयरे कसं काय होते? ते आरबळूनच गेलं. तुम्हाला तर काय सांगायची गरज नाही, मी कसं आड विचारित असतो आपलं. मग तुम्हाला काय म्हणजे ह्या गावात सांगायसारखं काहीच नाही मला. साष्ट पिंपळगाव, भांबेरी, वडीकाळ्या अंतरवालीत मला काही सांगायची गरजच पडत नाही, कारण मी काय लय नमुना शहाणा नाही ना. मी जवळ येऊस तर काय म्हणत नाही, जवळ आलं की सगळं हिचकटून टाकीतो.
ते तिथून तयारीने येतं आणि इथं आलं की पंक्चरच होतं. तिथून असे दंडत थोपटून येते, इमानच घेऊन येते चौघातच. इथून माघारीच जावं लागतं, कारण इथं सगळं खरं आहे. तुम्हाला मला काय सांगावं हे कळत नाही, कारण तुम्हाला माझा सगळा स्वभाव माहिती. कारण मी जातीशिवाय मला काही कळतच नाही दुसरं, त्यामुळे मी मॅनेज होत नाही. आणि त्यांचा तेवढाच प्रॉब्लेम आहे आता, ही मॅनेज होत नाही. कारण तुम्ही बघितलं पैशाचा मा काय कवा जमला नाही. हिंदी तर तुम्ही आपल्या ऐकतच किती डेंजर आहे, त्यामुळे तिचं मग जमत नाही. इंग्लिशचं ना आपलं तर टिकूनच बसलं नाही आयुष्यात कवाच. आणि पद मी घेत नाही, मग तर आरक्षणच द्यावं लागेल आता, असा प्रश्न आहे त्यांच्या पुढे. आता सगळ्या सोयऱ्यासाठी खलबत सुरू झाले, काय करावं काय करावं. होईल वाटतं काहीतरी दोन चार दिवसात, सात आठ दिवसात. नाही झालं तर चालले मुंबईला. आपल्या सगळ्या वडी काळ्याला मुंबईला जायचं आपल्या, हा पुऱ्या वडी काळ्याला आपल्याला मुंबईला जायचं. आपल्याला एकाने मागं नाही राहायचं आपण, कारण ह्या लढ्यात आपण खूप या तीन चार गावांना खस्ता खाल्लेल्या, प्रचंड भोगलेलं सुद्धा लई आहे. आता शेवटचं साक्षीदार व्हायचं आपल्याला, शांततेत जायचं. पण आपल्या वडी काळातल्या सगळ्या माणसांनी तुम्हाला यावारी सुट्टी नाही बरं का. हा तुम्ही घरी राहता तर ते जमायचं नाही, मग मी मेसेज टाकायला सुरू करत असतो पहिल्यासारख्या पुन्हा. हा तुम्हाला माहिती आहे, मग मी रात्री बारा वाजता आणि तीन वाजता आणि कवा मेसेज टाकत असतो आणि कवा फोन लावतो मग. हा अडीच नाही फोन बी लावतो मी दाना दाना. फोन तसा कट बी करीत नाही, तसाच कानाला लावून ठेवते, मला शादी देतात, मी ऐकतो ना इकडं. आता ते कट तर कर ना, मग तर शादी ना, झोपेत तशाच शादीतून तसाच फोन चालू. आपल्याला आता मुंबईला जायचं, वडी काळ्यातले सगळे पाहिजे. वडीकाळ्या, साष्ट पिंपळगाव, भांबेरी, आपल्या गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावात येणार आहे, पण राज्यातल्या कानाकोपऱ्यातला मराठा येणार आहे, कानाकोपऱ्यातला मराठा येणार आहे. ही लढाई जिंकत आणली, जिंकल्यातच जमाय. आता मराठे अशी धडक हाणणार आहेत यावेळेस मुंबईला, भारत देशात आतापर्यंत कुणीच हाणले नसेल इतक्या ताकदीला धडक हाणणार आहेत मराठा. इतक्या ताकदीनं मुंग्यासारखी गर्दी मुंबई पहिल्यांदा बघणारे मराठी, आणि सगळा भारत देश सुद्धा बघणार. पोरं आता ऐकत नाही. आपले बी पोट्टे लय कलाकार आहेत हो. ते व्हॉट्सअप फेसबुकला कोणी काय टाकले, मसडीत टाकली आता, मसडी घेऊन मुंबईला चालू. ते दोन चार मथुरे का पाणीत होते, त्याने काय केला कुठं ना काय नाही कोणाला माहित. ते पोरांनी सगळं व्हॉट्सअप फेसबुकला टाकून दिले. त्या मंत्र्याने मला बेजार केले. ते मला म्हणते, भाई तू मुंबईत मसडीवर येणार आहे काय? आम्हाला मला नाही माहित बाबा, ते जे म्हणलंय त्याला म्हण तिकडे काय मला बेजार करतो फोन करून. हे पोटे लयच बेकार आहेत मराठीचे, काय करते ना काय टाकीते यांचा भरोसाच नाही. आणि ते वाटाणे येतात खरंच दूध काढतात, कोणाला माहिती. ते म्हणले आम्ही त्यांना दिवसभर गवत चारतो, संध्याकाळी भाकरी नाही खात, दूधच पितो, म्हणून म्हशी तिकडे चालल्या. ते सरकार बेजार झालंय.
आणि त्याच्यावर बसलेत बी असले नमुने, त्या मसडीवर उलट बसले, एकाने इकडे टांगड्या केल्यात आणि एकाने इकडे केल्यात. आणि ते म्हणतात एका मसडीवर किती माणसं येणार आहेत पाटील? म्हणलं मला तरी काय माहित किती येणार आहेत. मी ते आता साक्षात पिंपरीला गेलो, दोन चारच दिवस झाले, मोठा सप्ताह असतो त्या नारायणगडाचा, वीस एकवीस हजार मराठ्यांचे लोक होते तिथं. ते गावच सगळं मराठ्यांचं, सरकारचं गाव आहे मोठं. तिथं गेलो, ते सप्ताह सप्ताह झाला. सप्ताह झाल्यावर मला काही लोक भेटले, ते म्हणले आम्ही बैलगाडीत घेणार आहे मुंबईला. म्हणलं तो पाय पडतो मुंबईला बैलगाडी घेऊन, इथं तिथं तरी गवत टाकू, तिथं का दगड खाऊ घालतो मुंबईत, तिथं काहीच नाही ना. तर ते म्हणते ते मंत्र्याच्या दारालाच नेऊन बांधतो बैल आम्ही. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही यांच्या नका नादी लागू गेले तरावाई किती, एकदा का तराला लागले ना हे तुमचा कार्यक्रमच करते. त्यांच्याकडे आपण काही काम दिलंय का? हे चार गाव तर मला घरचे असल्यासारखेच आंदोलन केले, आपण त्यांच्याकडे काही दिलं नाही. भाकरी आपण न्यायला लागलो, पीठ आपण न्यायला लागलो, तेल मीठ आपण न्यायला लागलो, पाणी न्यायला लागलो, डिझेल न्यायला लागलो, काही ताण आहे का? एकच गोष्टीचं काम सांगितलं तेवढं फक्त तुम्ही करावं. मला एक दिवशी एक मंत्र्याचा फोन आला, मग आता ध्यानात आलं मग सांगत तुम्हाला. इथं काय आरक्षण सांगायची गरज नाही, तेच सांगत होतो तुम्हाला, म्हणजे त्या आरक्षणाची थोडक्यात. एका मंत्र्याचा फोन आला, ते म्हणला तुम्ही डोंगरावर मुक्काम करून टाकला, हे दिंड्या नाही जात का? तर ते गावात मुक्काम टाकतात ना सगळ्या गावाने, आणि मग जातात. दिंडीचा वेगळा प्रकार आहे, इथं दोन तीन कोटी मोर मराठी येणार आहे, आणि यांना जर गावात मुक्काम दिला तर भितड रंग येते ना पाठ सगळ्या, ते गाव मरण ना पाच सहा महिन्यात बेजार होऊन सगळं ते राडा सकाळी बघून. ते मला म्हणतंय तुम्ही डोंगरावर मुक्काम कम टाकले. म्हणलं आम्ही एकदा डोंगर सोडून गेलो, तू फक्त येऊन बघ, मग तुला डोंगर कळलं नाही मी कम डोंगरावर. त्याला एवढं टेन्शन आलं, ती म्हणतो मग मुंबईत आल्यावर म्हणलं मग तू नुसती गादी सापडून दे त्यांना आणि त्या कचाट्यात सापडून दे, मग कळलं तुला कसं असतंय ते. म्हणले मग आम्ही काय केलं, एक चार हजार बाथरूमच उपलब्ध केलेत मुंबईत. आता माणसं जाणार आहेत दोन अडीच कोटी, आणि तू चार हजार बाथरूम आणि काय होईल? आणि पोट्टे इतके बेकार आहे, एखाद जर आत गेलं आणि दोन चार घंटे दारात नाही उघडेल, बाकीच्या काय करायचं? ते असे लोड मध्ये आले असं म्हणल्यावर ते म्हणतात कायच होईन भाऊ मुंबईत. म्हणलं आता मला तर काय माहित काय होणार आहे, हे पोट्टे का बसत बी नाही. ते म्हणतात इमानच बघायला जायचं आता, मग काय पंख्यावर बसवतो वरून. आता त्या इमानाच्या यांचं आता हे दिवसभरच माझ्या राहणार आहेत मला असं दिसतंय. हे रच्ची काय काय कुंकड काय कोणत्या कंपन्या बघून येते ना काय होते यांचं काय भरोसाच नाही आता. मला तर एक जणांनी ती गिरगाव चौपाटी ना त्याचाच नकाशा सांगितलं सगळा, कवा गेला आणि कवा बघून आलाय कोणाला नाही. इतके पोरं पुढचे आहेत, मी सरकारला बार बार विनंती करून सांगितली तुम्ही मराठ्याचं आंदोलन सहजासहजी घेऊ नका.
हे ऐकत येत तवर ऐकत येत, हे जर एकदा तरार लागले ना लय अवघड. आणि बीडच्या लोकांनी ते सिद्ध केले. बीडमध्ये उभा राहायला जागा नव्हती. आपले कोण कोण आलते बरे चालते ना आपल्या उडी काळ्यातले. मी तुम्हाला सांगतो, बीडमध्ये उभा राहायला जागा नव्हती, एवढा त्रास होता. त्रास झाल्यावर तर जास्त त्रास लागलेत. हिंगोलीच्या एका माणसाला ट्रॅक्टरला त्यांनी नोटीस दिली आणि ते होतं घरी, घरी गेले शेतात होतं. घरी आल्यावर त्यांच्या घरच्यांनी दिली असेल त्यांनी नोटीस, त्यांनी ती वाचली. यायला तो म्हणला मी आध्यात नाही मध्यात नाही, मला कम नोटीस दिली असेल. ते आलं ना माझ्याकडं, ते मला म्हणतं मी आध्यात नाही मध्यात नाही, मला नोटीसच कम दिली, आता मी तुमच्या सगळ्यात पुढे ट्रॅक्टर घेऊन येत असतो, आता तर भेटत नसतो म्हणला मी कोणाला. म्हणजे नसल्याला ताराला लावलेत लोक यांनी, घेणं नाही देणं नाही. मध्ये मध्ये ते डिझेल बंद झालं तर म्हणले बिगर डिझेलच्याच गाड्या पळणार आपल्या. आणि म्हणलं कशा पळत्या बुवा आता, काय डोकं लावतात बघा मराठीचे लोक, नादात तराला लागल्या. ते आणि ते काय सौर ऊर्जाच नसतं का, ते ट्रॅक्टरला त्या याला पिकअपाला बसले उभं. म्हणले याच्यावरच गाडी पळणार आमची, शोधच लावलाय म्हणले. आता जर याने गॅस नाही दिला तर डोक्यावर सरपणाच्या मोळ्या घेऊन दाखायला लागले ते व्हॉट्सअप फेसबुकला. म्हणजे सरपण सुद्धा संघ आहेत आता. याच्या पाठीमागचं कारण एकच आहे, आता आपल्याला लढाई जिंकायची शेवटच्या टप्प्यात. हे लेकरं जे सांगत आहेत ना यांना पश्चातापच नाही झाला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला लढायचं. आणि आपण आहेत तोवरच आपल्याला आरक्षण द्यायचं. आपल्या पाठीमागं आपल्या पोरांच्या खूप हाल होणार आहे. आपण आहेत तोवरच आपल्याला आरक्षण द्यायचं, मग काही हो, याच्यासाठी ताकदीनं आपल्याला लढायचं. आणि आता मात्र कोणीच रोखत नाही. मी तरी सतरा तारखेच्या बैठकीत म्हणलो होतो, आपण एक फाईट इथं थांबून शांततेत आंदोलन करू, तिथंही शांततेतच आहे, पण एकदा बघू करू. नाही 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 म्हणले मुंबई म्हणा मुंबई म्हणा. म्हणलो काय मग काय करू, आहे का ना तसं. कारण त्या मुंबईकडे इतके लोक येणार आहेत, भयान परिस्थिती राहणार, इतके लोक येणार. त्यामुळे आपल्या गावाने सुद्धा मागं नाही राहायचं. मी गोदापट्ट्यात मला वाटतं चार पाच महिन्यानं आपल्या गावात आलो असं, मला हे करमत नव्हतं. तिकडं महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा समाजाचा आशीर्वाद घेतला, त्यांच्याशी संवाद साधला. कधी गोदापट्ट्यात आपल्या गावाकडे येईन असंच व्हायचं मला. एकदाच म्हणलं दौरा टाकायचाच करमतच नाही मला, एकदा जावाच लागतंय सगळीकडे. आलो सगळ्यांना भेटायला. माझा उद्देश सांगायचा तुम्हाला गरजच नाही, माझा उद्देश दुसरा काहीच नाही, शेवटपर्यंत मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण मरेपर्यंत. मी नाही हटत आता, हे आरक्षण घेतल्याशिवाय आता हटत नाही. आणि त्यामुळे सरकार बी सगळं परेशान आहे. आता त्यांचा वेगळा प्रॉब्लेम आणि माझा वेगळा आहे.
त्यांना वाटतं एकांतात बोलावं, काहीतरी चर्चा करा, मग मी करतोय ओपन. ते अर्धवट बोलत येत लगेच सोडून देतात अर्धाच विषय. बरं, समाजाशी गद्दारी करायला मी मोकळा नाही, मी तर समाजाशी गद्दारी नाही करू शकत. आणि त्यांना त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं. काय असतं, लय दिवस जर आंदोलन चाललं ना ते थांबत असतं, कारण लोक कटाळत असतात. इतके वर्ष महिना महिना आंदोलन करायचे. पण हे मराठ्याचं पहिलं आंदोलन आहे महाराष्ट्रातलं, हे कमी होण्याऐवजी वाढत वाढत चाललं. आपली एक बी सभा नाही अशी की तिला दोन आणि तीन लाख महिला नाही, ती एक बी सभा नाही. हे महिलांनी आरक्षण डोक्यात घेतलं, तेवढे फायदा झाला. महिलांच्या लक्षात आलं आपल्या पोरात मोठे हे आरक्षणात होणार आहे आणि आरक्षण महत्वाचं हे त्या महिलांच्या डोक्यात आल्यामुळं महिला इतक्या पेटून उठल्यात. मी सहज बीडला म्हणलो, महिला लय मोठ्या होत्या, म्हणलं तिकडची खिंड मुंबईची आम्ही लढणार आहे, पाठीमागची तुम्ही लढायची. जर आम्हाला तिकडं काही त्रास दिला तुम्ही सगळ्या महिलांनी उठायचं आणि मंत्री आमदार जे असतील का त्यांच्या दारात जाऊन बसायचं. मग ते कोणत्या पक्षाचं असं आपल्याला काय देणं घेणं नाही त्याचं. त्यांना आम्हाला तिकडं काही गाड्या आडीला त्रास दिला की तुम्ही यांच्या दारात बसायचं. यांच्या दारात बसल्यामुळे हे त्यांना फोन करून सांगणार तुम्ही त्यांना त्रास द्यायचा बंद करा, आमचं इकडं जीवन मुश्किल केलं यांनी जगणं. तो कार्यक्रम संपला, मी व्यासपीठाच्या खाली आलो, तिथल्या मावल्या काही भेटलं मला, त्या म्हणलं भाऊ तुम्ही काही काळजीच करू नका, तुम्ही मुंबईत जा आणि नुसता त्रास होऊ द्या, एका चेपले तर तुतार फोडी देतेच. इतक्या कातून उठल्या त्या. कारण आता ह्या बारीने मी बी लई भारी डाव केलाय. मी सगळ्या माता माऊल्या सांगितले आणि तुम्हाला सांगतो, तुमचे सगळे म्हातारे मी तिकडे घेऊन जाणार आहे आता मुंबईला. त्यांना त्रास झाला की तुम्ही इकडे चपलाच काढितात म्हणून समजायचं, कारण तुमचे म्हातारे जर तिकडे असले मग तुमच्या म्हाताऱ्याला अडवलं तुम्हाला कसा राग येईल मग जोरात. त्यामुळे आम्ही चाललो लढायला आणि तुम्ही मागची बाजू सांभाळायची आता. आणि सगळ्या माता माऊल्या आपल्या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखानं मराठ्याच्या माता माऊल्या या वीस तारखेला अंतरवालीला येणार आहेत. जे पोरं मुंबईत चालले त्यांना वाटा लावायसाठी, कारण वाटा लावण्यात सुद्धा लई ताकद असते. एकदा जर मायाचा हत्या पोरावून फिरला ना आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, ते पोरं मुंबईपर्यंत जाऊस तर त्यांना बळ मिळतं, कारण इथून पाचशे सहाशे किलोमीटरवर ते लढायला चालले. आणि ते त्याच्यात तुमचं पोरग नसल तरी असं म्हणू नका की माझं पोरग नाही त्याच्यात, ते कोणाचा तरी पोरग आहे पण तुमच्या पोरासाठी लढायला चाललंय. त्याला सुद्धा तुमच्या पोराच्या नजरेनंच बघा आणि त्याच्या पाठीवर हात फिरायला चाला. तुम्ही नुसतं पाठीशी उभा राहिला आणि मायानं डोक्यावर हात फिरला ना, पोरं आरक्षण मिळूस तर मागं सरकत नाहीत, मुंबई सोडित नाहीत पोरं. मग आपल्या वडीकाळ्यातल्या सगळ्या बांधवांनी वीस तारखेला सकाळी आठ वाजता अंतरवाली यायचं, सगळं गाव बंद करून तुम्हाला गेवराईपर्यंत चालायचं. आंतरवाली ते गेवराई वाटा लावायला तुम्ही वापस या महिलांना, बाकीच्यांनी आपण सरळ पुढं जायचं तसं. पण तुम्ही तिथपर्यंत वाटू वाटा लावायला आल्यामुळं दोन फायदे होणार आहेत. पहिला फायदा होणार आहे, सरकारवर प्रेशर निर्माण होणार आहे की हे वाट लावायला जर इतक्या लाखाने आले तर हे मुंबईला आल्यावर काय करते. आणि दुसरा धाक होईल, जे माघारी माता मावल्या आल्या त्या पण लाखात येणार आहेत. जर यांना तिकडं काही त्रास दिला तर हे माघारी आलेले बी इकडं सुद्धा आंदोलन सुरू होणार आहे. हे धाक त्यांच्यावर निर्माण होणार आहे. आणि तेच करायचं. त्यांनी जर आपल्याला चारी बाजूने घेरलं, आपण त्यांना दाही बाजूने घेरायचं. आता मी त्या दिवशी मुंबईची बैठक घेतली, बघितली ना तुम्ही? मी त्या दिवशी मुंबईची बैठक घेतली, त्यांना सांगितलं इकडून आम्ही करोडो नाही येणार आहे, पण जर आम्हाला इकडून आडायचा प्रयत्न केला, आम्ही तर शांततेत येतो, उग्र तर कुठंच करायचं नाही, म्हणजे उग्र करेन तेव्हा आपला आंदोलकच नाही. आम्ही शांततेत येणार आहे, पण आम्हाला जर इकडच्या बाजूने येताना अडवलं तर पलीकडून मुंबईच्या तीस लाख लोकांनी यायचं, कारण मराठा तीस ते पस्तीस लाख आहे मुंबई, सगळ्यांनी पलीकडून यायचं आणि त्यांनी कबूल केलं. तुम्हाला अलीकडून अडवलं, पलीकडून आम्ही आलो, दोघ जण मिळून त्यांनी मेतलं भिताड काढायला बाजूला घालून सारू पण मुंबईलाच, म्हणजे ते सुद्धा पेटले दादा. त्यांनी तर घराघरात आता जागृती सुरू केली मुंबईच्या लोकांनी, प्रत्येक घरात प्रत्यक्ष स्वतः ते जायला लागले आणि तिथले मराठे जागे करायला लागले. कोकणापासून पालघरपर्यंत सगळे मराठे जागे करायला. मग आता आपण आपण बी मागं नाही राहायचं. आता आपण हे जे भेटी देतोय सध्या, याच्या पाठीमागं दोन कारण आहेत. एक, वीस लाख मराठ्यांचे करोडो पोरं मुंबईत चालले, आणि दुसरं की मी बी चार पाच महिन्यापासून आलो नव्हतो, मलाही प्रत्येक गावात यायचं होतं म्हणून तेही सुरू केलं. त्याचबरोबर आपल्या पोरांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे म्हणून आपण सुद्धा दोन तीन महिने झुंज दिलेली इथं. आता त्याचं रूपांतर, त्या विजयाचं आनंदाचं रूपांतर कुठं का होईना, पण महाराष्ट्रातला मराठा एक आल्यामुळं हे विजय मराठ्यांच्या पोराचा पुन्हा एकदा व्हायला लागलाय. त्यांच्या अंगावर गुलाल शंभर टक्के पडणार आहे, शंभर टक्के त्यांच्या अंगावर गुलाल पडणार आहे. फक्त आता आपण हटू नका, कारण बी सांगू नका, काम ये किंवा काही काम करणार पोरं. आता एका जणाने ते सोशल मीडियाला टाकलं, त्याने गव्हाला इतकं पाणी दिलंय ते रानच शेवळलंय पुरं. ते म्हणतो मी माघारी सर वापसात नाही झाला पाहिजे. असं पोरं कापसाला बोंड सुद्धा फुटून द्यायला ना फुटलं कीच येशी देत लगेच. ते म्हणते मला मुंबईला जायचं.
पोरं सणासण कामावर उरकायला लागले आणि ते सोशल मीडियाला टाकायला पण लागले. म्हणजे मराठ्यांचे पो पोरं आता घराघरातून पेटून उठले. कोणी ट्रॅक्टर घेतले, काही काही नाही ते रिक्षाच्या मागचे सीटच काढून ते गेले, त्याच्यातच झोपायला व्यवस्था केली. मग आता किती जण झोपते त्यांचे त्यांनाच माहित. त्याच्यात त्याला एक ते तीन चाक असते, चढायला लागलं ते उचलं ते वर, तरी पण त्यांनी ते घेतलंय. म्हणजे याच्यातून वेदना दिसते की मराठे किती पेटलेत. आता कसे कोणी माहीत नाही, पण मुंबईत मात्र मराठे खूप ताकदीनं धडकणार आहे. आपणही कुठं कमी नाही पडायचं, एवढंच सांगायला आलोय. तुम्ही इतक्या रात्री मला माहीत होतं तुम्ही राहणार जागे, आम्हाला तिकडंच खात्री होती, इथं नाही तिकडंच एक बी राहणार नाही म्हणलं. सगळ्या वस्त्या ते सगळे मिळून इथंच राहणार, कारण आता आपण ही लढाई जिंकत आणली, आता कशामुळे माघारायचं? आता काय माघारायचं म्हणणे? ज्याला मुंबईला यायचंय, ज्याला यायचंय त्याला म्हणल्यावर तुम्ही म्हणता मग सात आठ जण चालले जाऊन द्या त्यांना, पुरेच पाहिजे. तुम्हाला सुट्टी नाही बरं का, परत परत सांगतो, इथं काही नाही आता, इथं झोपून पोराचं वाटोळं होणार आहे. आपल्याला आता येताना आरक्षण घेऊन यायचं. बरेच जण म्हणतात आम्ही मुंबईला नाही येऊन देणार, त्याच्या हातच देणार. आपल्याला तरी कुठं आवश्यक मुंबईला जायची? त्यांनी दिलं तर चांगलं, नाही दिलं तर मात्र निघायचं. सगळी तयारी आतापासून करा. आता नका गाफील राहू, नाही तर टायमाला म्हणतात जायच्या आदल्या दिवशी करू, जायच्या आदल्या दिवशी होत नसतं. आत्तापासून हळूहळू जोडणा करा. घरच्या कामाची व्यवस्थित व्यवस्था लावा. आपल्याकडं बागायती, आपल्याकडले ताण नाही, नुसती मोटर सुरू केली तरी जमते, बाकीच्याकडे लय अवघड आहे. पाणी येऊन द्यावं लागतं विहिरीला आणि मग उपसायचं. आपल्या इकडं कवर सुरू केलं तरी उपसतच नाही. त्यामुळं कामं व्यवस्थित सोयीला लावा. आपल्याला मुंबईला जायचं, आपलं पुरं गाव पाहिजे. आणि बाहेरगावचे जे आहेत ना ते त्यांनी बी ऐकलं असलं तर तुमच्या गावात तशीच तयारी करायची. शक्यतो माझ्या संघ आहेत त्यांच्या गावात सगळ्यातच कार्यक्रम झालेत. जास्तीचा वेळ आता तुम्हाला थंडीत घेत नाही, मला थंडी वाजायला लागली मारण्याची, पण आता तरी बोलतोय मी बी, कारण माझ्या तर काही नाही राहिला आता उपोषण करू करू. मी ते पहिले सतरा दिवसाच केलं, नंतर नऊ दिवसाच केलं, मला काही सुचना आता. मला शरीर बी साथ द्यायला ते नंतरच उपोषण केल्यापासून मग मरणाचे हाल व्हायला लागले. त्या आंबेजोगाईच्या सभेत तर मला तीन मिनिटापेक्षा जास्त उभा नाही राहता, तरी मी तिथून पुढं चौतीस सभा घेतल्या दोन दिवसात, पण मराठ्याचा अपमान नाही केला. नसता इतकं दुखायला लागल्यावर माणूस डायरेक्ट हॉस्पिटलकडे जाईल. मी नाही गेलो, म्हणलं हे कार्यक्रम करून नंतर जाऊ. तुम्हाला सांगितलं लक्षात राहू द्या, वीस तारखेला आपल्या अख्ख्या गावाला अंतरवाली द्यायचं सकाळी आठ वाजता. महिलांनी गेवराईपर्यंत वाटा लावूस तर यायचं, मग तुम्ही वापस आला तर चालेल. बाकीच्यांनी सगळ्यांचं जशाल तसं पुढं चालायचं. आपल्याला मुंबईला जायचंय आणि ही लढाई शांततेत जिंकून माघारी यायचंय. तुमच्यावर मोठी जबाबदारी, कारण लाखानं महिला आपल्या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या महिला ह्या लाखात लाखात या सगळ्याचे सगळ्या वाटा लावायला येणार आहेत. तुम्ही सुद्धा सगळे या, हीच विनंती करायला आलो तुम्हाला. काही राहायला असलं तर आणखीन सकाळी बोलू. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद पाटील, आपलं अनमोल मार्गदर्शन आम्हाला मिळालं त्याबद्दल वडीकाळया नगरीच्या वतीनं.